हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे रविवार आणि आमच्या चुलत सासूबाईंच्या इथे आहे पोळ्याचा स्वयंपाक. तर मला बोलवलेलं आहे, पण मी बऱ्याच वेळ झाला माझी कामच आवरली नाही, कारण मी आज नऊला उठले. नऊला उठल्यानंतर ना दहा वाजेपर्यंत मला माझं काम गेलं आणि तिथून पुढे मग थोडा स्वयंपाक वगैरे करण्यात माझा वेळ गेला. कपडे फरशी वगैरे आता जस्ट आवरलेलं आहे, एक वाजलेलं आहे. म्हटलं थोडं अर्धीशी चपाती खावी आणि मग जावं. आणि मग आता म्हटलं पण त्यांच्या इथे पोळ्याचा स्वयंपाक का आहे, तर त्या अगोदर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि आज आहे त्यांच्या म्हणजे आमच्या दुसऱ्या चुलत सासूबाईंचं, त्या सासूबाईंच्या इथं स्वयंपाक करायचा आहे, कारण त्या असतात सुपा सुपा पाटसपाशी असतात तर. आणि मग म्हणून मग आम्ही आता मला बोलवले तर मी आता जाते आणि देवीच्या सुवासनी घालायच्या.
साडी घालून जाते मम्मी.
नाही नाही साडी नाही घालणार, असं जाणार आहे मी देगी साडी
साडी घालून जायला नाही मम्मी.
नाही नाही. आणि पिल्लूला आज पोलिओ पाजायचा आहे. मी शेटला सांगितलं होतं पिल्लूला घेऊन जा पोलिओ पाजून आणा म्हणून, पण शेटला आज रविवार असल्यामुळे त्यांना त्यांची कामे पगार वगैरे करायचं, ते गेलेले आहेत मदनवाडीमध्ये. आता त्यांना येऊन आल्यानंतर ना मग हिला घेऊन जाते आणि पाच वाजेपर्यंत आहे. पण एकदा बाजून आणलं म्हणजे टेन्शन गेलं. आता ही होते म्हणजे आणखी चार साडेतीन वर्षाची झाली I think, तीन म्हणजे कंप्लीट झालं मध्ये, तर साडेतीन वर्षाचं, तर चौथं चालू आहे तिला. मग आणखी पाच वर्षापर्यंत तो पोलिओचा डोस असतो. तर आता म्हटलं होतं त्यांना घेऊन जा म्हणून, सकाळ धरून सांगितलं होतं, पण त्यांनी काय आले नाही. आणि आज आहे माझ्या चुलत मामांचं लग्न इकडे कवटळ इकडे मम्मी पप्पा सगळे गेलेले आहेत, आत्या मामा वगैरे, बहिणीचा नवरा म्हणजे माझा आत्याचा मुलगा दाजी. तर आता ते आले तर थोडा वेळ त्यांना चहा पाणी, <laughs> पण बहुतेक काय माहीत नाही, कारण लेट झाला तर नाही येऊ शकत, तसे जाते. तर गाईस थोडं आता जेवण करते आणि मग जाते. आणि पिल्लूनी सगळं फॅन लाईट सगळं ऑन करून ठेवलेलं आहे. तर चला, तर बाकीचे सगळं आवरलं होतं, पुरण तयार झालं होतं आणि पुरण ते सगळं गॅसवरतीच केलं होतं. आणि मग बाहेर आमच्या शेजारच्या तिथे जवळ चूल होती त्यांचा, मग तिथेच आम्ही म्हटलं आता पोळ्या लाटून घ्यावं, एवढ्या सगळ्या जास्त वेळ जाईल म्हणून. त्यानंतर ना मग ताटं करायचं चाललं आणि भरपूर अशा बायका होत्या आणि आतमध्ये गाण्यांची हे चाललं होतं, गाणी म्हणत होत्या आणि परड्या पण भरल्या होत्या.
बाळा बाळ इथंच होतं की. हम्म.
आणि ह्या दोघी आहेत रेणुकाताई मिनलताई, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितले असतात दोघी जावा जावा त्यांचं वाढत चाललेलं होतं.
कुठं?
आणि माझं पण इकडे व्हिडिओ चाललं होतं.
गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा.
अन गार डोंगराची हवान बायला सोशे गार.
दादा ए दाद्या चल, लय गप्प बसलाय.
गार डोंगराची हवान बायला सोसना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती काळू बायला इनू किती.
ए हळद कुंकू घेऊन हाती काळू बायला इनू किती.
हळद कुंकू घेऊन हाती काळू बायला इनू किती.
हळद कुंकू घेऊन हाती काळू बायला इनू
जायचंय जायचंय
नाही जायचं आता कशाला.
किती.
माझ्या काळूचा मळवट भरवान आयला सोसना गारवा.
अन गारे डोंगराची हवान बायला सोशे गारवा.
अन गार डोंगराची सोसना गारवा.
हवान बायला सोशे गारवा.
गार डोंगराची हवान आयला सोसना गारवा.
टाका उदका.
आई राजा उदे उदे.
उदे
बोल मांढरच्या काळीच चांग भले. आई जगदंबे काळीश्वरे भक्तांना ह्या बाळगोपाळांना सुख समाधान दे.
आणि आपल्या त्या मकुबाईचं उदका टाका की.
मकवायचं चांग भले, तुकायचं उदे उदे, लक्ष्मी आईचं चांग भले, मरीमाताचं चांग भले, जावलीच्या नाथाचं चांग भले.
जावळीच्या नाताचं चांग भले म्हणा.
आय राजा उदे उदे.
म्हणले की हा.
बाबीर बुवाचं चांग भले, जानाय जोगायचं चांग भले, राहिल्या सायल्या देवाचं चांग भले. मला नाही का.
आणि आमच्या नंदबाई म्हणजे ताईसाहेब शीतलताईंचं ते नावाचं काहीतरी होतं, नाव पुकरायचं होतं आणि मग त्यामुळे साखरपान उठून पाच बायकांनी हे करायचं होतं, औक्षण करायचं होतं नाव आणि कानात हे कानात सांगतात ना I think. आणि आपण आमच्या इथे बनकराच्यात आमच्या ह्याच्यात हे नाव वगैरे बारसं नाव लक्ष्मी गौरी लक्ष्मी तर असं काही नाही आहे, त्यामुळे इथे अपशकून मानला जातो असं म्हणतात. तर मग त्यांचं काही मग आता त्या मोठ्या आहेत पण तरी पण त्यांचं कार्यक्रम चालला होता आणि सगळ्यांची मग जेवणं वगैरे झाली होती. तर मग म्हटलं चला पाच बायकांनी. तर गाईज आत्ता झालेले आहेत आमची सगळी कामं आवरून जेवण वगैरे, कारण पोळ्याचा स्वयंपाक होता, सुवासनीचा स्वयंपाक होता आणि मग त्याच्यामुळे मग आम्हाला उशीर झाला आणि शेट काय जेवले नव्हते मागाशी, कारण त्यांनी चहा वगैरे सरबत घेतला होता म्हणून. मग आता त्यांना जेवायला दिलेलं आहे दूध गरम करून वगैरे, पण त्यांचं चाललेलं असतं कंटिन्यू त्या मोबाईलमध्येच बघून जेवणार, आपण काही बोललं तरी ते आपल्याकडे लक्ष देणार नाही. त्यामुळे म्हटलं चला त्यांना सगळं दिलेलं आहे जागेवरती. आपलं आपलं बाहेर जाऊन ब्लॉगची एंडिंग करूया असं म्हणून मी बाहेर आले आणि मस्त अशी हवा सुटलेली आहे आणि छान वाटलं. सगळे म्हणजे थोडा छोटासा का होईना कार्यक्रम असल्यानंतर ना सगळे भेटतात, बोलतात, त्यामुळे मग कामाला पण असं वाटत नाही की त्रास वाटत नाही करायला, एन्जॉय येतो सगळेजण असल्यानंतर ना, कारण मिळून मिसळून काम केल्यानंतर ना ते कामं वाटत नाही सगळ्यांनी वाटून केल्यामुळे असं म्हणून. आणि थोडा पोळ्यांचा प्रॉब्लेम झाला, कारण गहूची चिकनाईपणा नव्हता त्याला, त्यामुळे पोळ्या जरा करायला त्रास झाला. मी अगोदर करायला लाटायला घेतल्या होत्या, पण परत म्हणलं नको, <laughs> मग मी लाटायच्या सोडल्या, कारण त्या गव्हाला चिकनाई नसल्यामुळे पोळ्याच काही चांगल्या म्हणजे फुटत होत्या. मग तशाच कशाबशा केल्या, मग त्यामुळे जास्त वेळ गेला पोळ्या करण्यातच, नाही तर बाकीचं सगळं व्यवस्थित झालं होतं. आमच्या पुण्याच्या नानीने आमटी केली, ती आमटी असली सॉलिड आणि असली टेस्टेड होती, लाजवाब, खरंच खूपच छान होती, इतकी सगळ्यांना आवडली ना. आणि म्हणजे रेग्युलरच्या त्यांच्या भाज्या वगैरे मला खरंच खूप आवडतात, त्यांची टेस्टच वेगळी आहे आणि <laughs> त्यामुळे तर मग मी जास्त खाल्ली. सध्या मी डाईटवरती एकवीस दिवसाच्या, पण मी खाल्ली जास्त आमटी आणि भात वगैरे, कारण छान झाला होता आणि मला आवडतो. आणि आता आनंदीने पण तिथे जेवण केलं, म्हणजे हे आमचं घरचं असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी तिथे जेवण केलं. पण शेठ तिथे जेवले नव्हते म्हणून ताट करून आणलेलं, तसं त्यांना वाढ वाढलेलं ताट होतं, तसंच मग किचनवरती आणून मी झाकून ठेवलं होतं. मग आता जे दूध गरम केलं आणि त्यांना जेवायला वाढलं, कारण आता दहा वाजत आलेले होते म्हणून. आणि मग म्हटलं चला निवांत आता भांडी वगैरे सगळं आवरलं होतं तिथलं पण. मी आणि मंगलताईंनी भांडी घासली आणि नानींनी आणि कल्पना त्यांनी घर आवरलं, पुसून वगैरे घेतलं. त्यांच्या घरी स्वयंपाक केला. तर मग स्वयंपाक पोळ्या स्वयंपाक म्हणल्यानंतर ना राडा हा भरपूर पडतो आणि तोपर्यंत मला मच्छरने एका चावलं. आणि मग बाकीचं पण कोण नव्हतं आलं घरी आमच्या, नाना ते तसेच गेले, मम्मी ते फक्त नाना आले होते. मग नाना बरोबर भेटले वगैरे, थोडे गप्पा मारल्या आणि मग काय तसंच राहिलं. आणि हां, रात्री मी तुम्हाला काल बोलले होते किराणा भरायचं, हे करायचं ते करायचं, त्यातलं एकही काम झालं नाही. असे आमचे शेट आळशी आहेत माहिती का, आणि त्यातून मला काही गाडी चालवता येत नाही, त्यामुळे मी काही एकटी आणू शकत नाही असं म्हणून सगळं. आणि कालचा दिवस रात्री तसंच गेला आणि आजचं पण तसंच गेलं. असं असतं आमच्या शेटचं काम, कोणतंच टायमिंगवर न त्यांना वेळ हे म्हणजे हेच नसतं, आणि जेव्हा वेळ असेल तिथे स्वतःमध्येच गुंग असतात असे. तर असं प्रत्येक घरोघरी मातीच्या चुली असं म्हणतात, तर ते खरंच आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि आत्ता व्लॉग इथे सेंड करते. तर गाईज भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर तुम्हाला तुम्ही पण तुमची काळजी घ्या, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.